भारतीय जनता पक्षाने शिवसेनेसोबत गेली पंचवीस वर्ष युती केली, मात्र जेव्हा मुख्यमंत्रीपदाची वेळ आली त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने शिवसेना युती असताना उपमुख्यमंत्री पद सुद्धा दिले गेले नाही. मात्र आता दोन दोन राज्याला उपमुख्यमंत्री पद मिळालेले आहेत. म्हणजेच भारतीय जनता पक्ष स्वतःला मोठं करण्यासाठी पाहिजे ते करू शकतो आणि असाच खेळ खेळला एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनाच पूर्ण ताब्यात एकनाथ शिंदे यांच्या दिली. त्यामुळे जवळजवळ चाळीस आमदार, तेरा खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र आता आमदार अपात्र होणार हे लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पक्षाने एक प्रस्ताव ठेवल्याचं समोर येत आहे. ते म्हणजेच थोड्या दिवसासाठी शिंदेगट हा भारतीय पक्ष जनता पक्षात विलीन होणार किंवा त्यांनी मनसेमध्ये विलीन होण्याचा सुद्धा विचार सुरू आहे. मात्र हे विलीनीकरणापेक्षा आपल्याला उद्धव ठाकरेच बरे होते असे शिंदेगटातील जवळजवळ चौदा आमदाराचं मत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शिंदेगट विलीन जर होण्याची वेळ आली तर शिंदेगटातील चौदा आमदार हे परत मातोश्रीवर जाणार आहेत आणि ह्या चौदा आमदारांनी कधीच उद्धव ठाकरे आणि मातोश्रीबद्दल कुठेही वक्तव्य केलेली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय भूकंप राज्यात मात्र नक्की होऊ शकतो.